व्हॅलेंटाईन डे म्हणजे प्रेमाचा उत्सव. हा दिवस आपल्या प्रिय व्यक्तींप्रती प्रेम आणि आपुलकी व्यक्त करण्यासाठी साजरा केला जातो. मात्र प्रेमाचा खरा अर्थ समाजातील प्रत्येक घटकाला सन्मानानं समाविष्ट करण्यात आहे, हे दाखवून देत नाशिकमधील वाह फूड्सच्या संचालक अंजना मजिठिया आणि जिग्नेश मजिठिया यांनी दिव्यांग बालकांसोबत हा दिवस आनंदानं साजरा केला. नाशिकरोडच्या विकास मंदिर शाळा आणि इथली मुलं म्हणजे एक विश्व आहे. प्रेम, भावभावनांचा आविष्कार इथे अनुभवायस मिळतो. समाजातील या निष्पाप मुलांच्या जीवनाला आनंदाची किनार लाभावी, त्यांच्या सुखात आनंदात आपणही विसावा घ्यावा यासाठी कित्येक जण आसुसलेले असतात. संस्थेच्या सचिव सुहासिनी घोडके मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली वाटचाल करणाऱ्या या शाळेत म्हणूनच व्हॅलेंटाईन दिनाचं औचित्य साधून अंजनी मजिठिया आणि जिग्नेश मजिठिया यांच्या उपस्थितीत जणू आनंद मेळा संपन्न झाला. या कार्यक्रमात विद्यार्थी, पालक आणि शिक्षकांनी मोठ्या उत्साहानं सहभाग घेतला. विविध गाण्यांवर नृत्य करत, खेळ, गाणी गात सर्वांनी एकत्र येऊन आनंदोत्सव साजरा केला. या उपक्रमातून समाजाला प्रेम, आपुलकी आणि समरसतेचा सुंदर संदेश देण्यात आला. कार्यक्रमास रुद्रजे मजिठिया, तुषार आंबेकर, शीतल पटेल, श्रेया लोणारी यासारखे मान्यवर उपस्थित होते.
नमस्कार, अ, मी रुद्र मजिठिया आणि माझी फॅमिली आहे मजिठिया फॅमिली. आम्ही बऱ्याच वर्षापासून विकास मंदिर अ, स्कूलमध्ये मतिमंद मुलांसोबत आणि मूकबधीर अ, मुलांसोबत अ, वेगवेगळे ओकेजन्सवरती आम्ही डोनेशन्स आहे किंवा बाकी काही कार्यक्रम करत असतो. आज आम्ही व्हॅलेंटाईन्स डेच्या दिवशी इथे आलो होतो आणि म- मुलांसोबत आम्ही डान्स वगैरे केला आणि बाकी त्यांच्यासोबत भरपूर टाईम स्पेंड केला, भरपूर ॲक्टिव्हिटीज केल्या आणि त्यानंतर त्यांच्या त्यांच्यासाठी आम्ही आमचं वाह फूड्स म्हणून एक व्हेंचर आहे, त्यांच्या अ, त्यांच्यासाठी आम्ही नाश्ता वगैरे आणला होता. हे सगळ्यांनी मिळून खूप चांगला एन्जॉय केला. म्हणजे आम्ही आमचा व्हॅलेंटाईन्स डे असो किंवा बाकी असे कुठल्याही प्रकारचे ऑकेजन्स असो, आम्ही यांच्यासोबत येऊन साजरा करतो आणि आम्हाला स्वतःला खूप चांगलं वाटतं ते. तर आमची स्वतःची पण तुमच्या सगळ्यांना हीच रिक्वेस्ट आहे की तुमचा बड्डे असेल किंवा बाकी ॲनिव्हर्सरी किंवा असा कुठल्याही प्रकारचा ओकेजन असेल तर तुम्ही यांच्यासोबत येऊन इथे साजरा केला तर मला वाटतंय की तुम्हाला हे खूप वर्थ वाटेल आणि जे रिअल हॅपीनेस असतं ते तुम्हाला इथल्या इथे फील होईल, हे मला नक्की वाटतंय. अ, हे स्कूल आहे अ, मुक्तिधाम स्कूलच्या मागे दत्त मंदिर रोडला आणि नाशिक रोडला विकास म अ, मतिमंद मुलांची स्कूल. Thank you.
कार्यक्रमाचं सूत्रसंचालन विनिता दास आणि प्रीती घोडके यांनी केले. यशस्वी आयोजनासाठी विशाल घोडके यांनी विशेष परिश्रम घेतले. संस्थेच्या सचिव सुहासिनी घोडके यांनी उपस्थितांचे आभार मानत कार्यक्रमाची सांगता केली. या आनंद मेळ्याचा समारोप स्नेहभोजनानं झाला. उपस्थितांना मिष्टान्न भोजन देण्यात आले. हा अनोखा व्हॅलेंटाईन डे प्रेमाचा खरा अर्थ शिकविणारा ठरला आणि माणुसकीचा एक कोपरा जिवंत असल्याची सुखद खात्री देऊन गेला. Manohar Gaikwad, Disha news, Nashik road.